1996ला जनसुनावणी केली, भल्या मोठ्या मेगा प्रोजेक्टची कहाणी सुरू झाली. झाली होती समाप्ती राज्य सरकारास. P&O कंपनीनंतर JNPTने धरला हा अट्टाहास. सागरमाला योजनेतर्फे माझी भौगोलिक रचना बदलतोय. BJPच्या एका स्वप्नासाठी माझ्या रासाची सुरुवात करतोय. अरे पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला सह्याद्रीच्या रांगा, जणू इथेच वाहतात सुखाच्या गंगा. माझ्यात 250पेक्षा जास्त माशाच्या प्रजाती, शेतकरी, मासेमार, डाईमेकर आणि अनेक जाती जमाती. हिरवीगार झाडे, स्वच्छंद विहरणारे निराळे पक्षी. अरे नकाशाही अपुरा पडेल रे दाखवताना माझी नक्षी. चंदेरी रात्र अन सोनेरी पहाट, पाहवत नाही का माझा हा सुखाचा थाट? प्रभू रामही इथे आले, केले पिंडदान राजा दशरथाचे. पवित्र आणि धार्मिक स्थान प्राप्त झाले आणि नाव मिळाले शंखोदराचे. 25 किलोमीटर पसरलेला ग्रीन झोन हा गोल्डन बेल्ट म्हणून ओळखला जातो माझा किनारा हा. 47 गावे आणि 261 पाडे आता उद्ध्वस्त करत आहेत. 12.5 किलोमीटर ब्रेक वॉटर करणार म्हणे मोदी साहेब. समुद्रामध्ये 5.5 एकर भराव होणार. भराव करण्यास माझेच डोंगर तोडणार म्हणे. MIDCचा विस्तार वाढवणार. हायवे, रेल्वे, 38 गोदाऊन कॉलनी होणार. देशाच्या विकासासाठी माझी दुर्दशा करून सोडणार. जो जो करतोय माझे सर्वेक्षण, त्यापासून भूमिपुत्र करतोय माझे रक्षण. करतोय तो संघर्ष, लढतोय तो गेली 25 वर्ष. लढतोय तो संस्कृती जपण्यासाठी, लढतोय तो शंखोदर संरक्षणासाठी, लढतोय तो स्वयंरोजगार रक्षणासाठी, लढतोय तो परंपरा जपण्यासाठी आणि लढतोय तो पर्यावरण रक्षणासाठी. वाचव रे मानवा, वाचव ही वसुंधरा, लाभेल तुला आयुष्यभर निराळा किनारा. अजून किती सांगू माझी महती, ऐकून थकशील रे माझी कीर्ती. का कमी करतोय तू तुझेच महत्त्व? थोर विचारवंत म्हणून नाही रे तुझे हे कर्तृत्व. स्वार्थासाठी करत आहे तू सारेच हे फस्त. स्वतःहून बघणार का रे तू तुझाच अस्त? सोडशील का रे हा प्रगतीचा अहंकार? नाहीतर तूच तुझ्या जीवनात आणशील कायमचाच रे अंधकार. 30 ऑगस्टला नवीन जन्म देतोय की तुझ्याच अंताची तयारी करतोय?